नमस्कार मंडळी, तुम्ही ही bombil fry नेहमी करतच असाल, पण तुम्हाला जर कुरकुरीत बोंबील खायची इच्छा असेल आणि ते तसे होत नाहीत, ते नरम पडतात, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास करून आहे. तर बोंबील साफ करण्यापासून ते अगदी कुरकुरीत फ्राय होतपर्यंत मी तुम्हाला आज व्यवस्थित असा व्हिडिओ दाखवणार आहे. हे बघा, इथे मी बोंबील असे मस्तपैकी कट करून घेत आहे. कट करताना आपल्याला मंडळी मधीत अशी चीर पाडून घ्यायची आहे, म्हणजे ते रुंद होतील आणि फ्राय करायलाही बरं पडेल. हे बघा, आणि जेव्हा तुम्हाला त्याचं थोडेसे कल्ले असतात ते लागले तर तेही काढून टाका. मी तेही काढत आहे बघा, एक एक चिरा पाडताना मध्ये मध्ये कल्ले काढून टाकलेत आणि मस्त असे 3 पाण्यात वॉश करून घेतलेत हे. जर आपण मंडळी मधीत अशी चीर पाडली तर ते फ्राय करायला बरं पडतं. आजूबाजूला जर थोडं पाणी वगैरे सांडतंय ते मी क्लीन करून घेते एकीकडे, कारण मला पूर्ण ओटा क्लीन लागतो. हे बघा, हे बघा, मस्त असे बोंबील क्लीन करून झाले तिथे आपले. आता त्याच्यात थोडंसं जे पाणी राहतं ते पण मी सर्व काढून घेत आहे. आणि आता अर्ध्या लिंबाची फोड ती बोंबीलवर पिळून घ्यायची व्यवस्थित. हे बघा, कारण जो बोंबीलचा वैसपणा असतो तो निघून जातो आणि लिंब पिळल्यामुळे टेस्टही चांगली लागते. आता टाकलं मी त्याच्यात थोडंसं हिंग टाकलं चिमूटभर आणि हळद टाकली. आणि आता मॅरिनेशनसाठी आपण मीठ इथेच टाकून घेऊ. हे बघा, मी इथं 2 छोटा चम्मच मिठाचा वापर केला आहे. मंडळी, मीठ तुम्ही एकदाच टाका, आता टाका किंवा नंतर टाका, पण शक्यतो पहिल्यांदाच टाकायचं, कारण की एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते निघून जातं पहिल्यांदाच जेव्हा आपण मीठ टाकतो तेव्हा. आणि मी हे आता थोडा वेळ ठेवून देणार आहे, 10 मिनटात तरी पण पाणी ड्रेन होऊन द्यायचं. हे बघा, आता व्यवस्थित पाणी ड्रेन झालं आहे आणि इथे आता मी त्याला मसाला लावून घेते व्यवस्थित.
तुम्हाला जेव्हा केवढं तिखट खायची इच्छा असते तेवढं तिखट टाका तुम्ही मसाला. आणि आता मॅरिनेट करून ठेवलं आणि इथे तांदळाची पिठी घेतली मी 4 चम्मच आणि त्याच्यात रवा घेतला आहे थोडासा. तांदळाची पिठी आणि रवा मिक्स करून लावल्यानंतर कोटिंग चांगली येते आणि बोंबील ही कुरकुरीत असे होतात. हे बघा, तुमच्याकडे तांदळाची पिठी नसेल तर गव्हाच्या पिठीचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. आणि आता पॅन गरम करत ठेवलं आणि त्याच्यात टाकते तेल. नॉनस्टिक पॅन असल्यामुळे एक पळीच तेल लागले मला इथे आणि पळीने असं सर्वकडे लावून घेतले व्यवस्थित. आणि इथे बघू शकता बाजूला लसणाच्या पाकळ्या पण ठेचून ठेवल्यात आणि कोथिंबीरही कट करून ठेवली. आता परत एकदा सर्व मसाला लावला आहे बोंबीला, तो असा पुन्हा एकदा छान असा लावून घेते व्यवस्थित. हे बघा, आता मसाला व्यवस्थित लागला आहे सर्वीकडे. आणि आता बोंबील मी पिठामध्ये घोळून घेते मंडळी. घोळून घेताना थोडंसं प्रेस करूनच घोळायचं, म्हणजे व्यवस्थित असं सगळीकडे कोटिंग लागतं. हे बघा, आणि जे एक्स्ट्राचं पाणी असतं थोडंफार राहिलेलं ते पण निघून जातं आणि आपले बोंबील कुरकुरीत होतात. हे बघा, एक एक पीस बोंबीलचा मस्त असा प्रेस करून सर्वीकडे पीठ लागते आणि तो पॅनमध्ये सोडते मी. हे बघा, बोंबील एकदम फ्रेश होते मंडळी, मार्केटमधून आणले तेव्हाच. संडे आज होता आणि संडेसाठी आम्ही ही प्लॅनिंग केलेली. bombil fry आणि कोलंबीची करीसुद्धा होती सोबत. हे बघा, एक एक असा पीस सोडते. आणि मंडळी इथे आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती स्लो ठेवायची आहे पहिल्यांदा. आणि ह्याच्यापुढे मी तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून आपले बोंबील कुरकुरीत असे फ्राय होतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. हे बघा, सर्व असे बोंबील मी पॅनमध्ये ठेवलेत. लसणाच्या पाकळ्या मंडळी जास्त लागत नाही, एक 4-5 पाकळ्या पुरेशा होतात, कारण की बोंबील जास्त करून वैस नसतात त्याच्यामुळे. आता हा लास्ट बोंबील छोटासा बबडीसाठी. तर सर्व बोंबील आपले लावून झालेत आणि मगच लसणाच्या पाकळ्या मंडळी सोडायच्या. आधीच सोडल्या ना तर त्या करपतात आणि स्मेलसुद्धा छान नाही येत बोंबीलला, म्हणून थोडं बोंबील सर्व लावल्या.
आता इथे मंडळी आपण बोंबीलला पलटी करणार आहोत. सर्व बोंबील पलटी करून घ्यायचे, कारण दुसरी बाजूसुद्धा बोंबीलची व्यवस्थित अशी फ्राय झाली पाहिजे म्हणून. हे बघा, एक बाजू चांगल्या पद्धतीने फ्राय झाली आणि कलर पण बघा एकदम छान आला आहे. आणि आता इथे गॅसची फ्लेम तुम्हाला मीडियम करायची आहे. पहिली स्लो होती स्टार्टिंगला आणि आता मीडियम करायची आहे, कारण की बोंबील असे कुरकुरीत फ्राय व्हायला पाहिजे म्हणून. हीच टिप्स अँड ट्रिक्स आहे तुमच्यासाठी, कारण जर आपण स्लो फ्लेमवरच ते फ्राय करत राहिलो तर बोंबील असे नरम नरम पडतात. त्यामुळे दुसऱ्यांदा आपल्याला मीडियम, हे बघा गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. आता दुसरीही बाजू माझी व्यवस्थित अशी फ्राय करून झाली आणि कलर बघा, वाह, एकदम छान कलर असा आला आहे, गोल्डन ब्राऊन बघू शकता. आणि ही bombil fry करीसोबत तुम्ही सर्व करू शकता, तसेच भाकरी किंवा चपातीसोबत अशीही खाऊ शकता, एकदम छान लागते. मंडळी, बोंबील पलटी जेव्हा आपण करतो त्या थोडे थोडे प्रेस पण करून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित असे फ्राय होतील. हे बघा, मी मध्ये मध्ये थोडे प्रेस करत आहे आणि ऑलमोस्ट आपले बोंबील रेडी झालेले आहेत. आता आपण गार्निश कोथिंबीरनी करून घेऊ. हे बघा, मी आता कोथिंबीरनी छान अशी गार्निश करून घेते. दिसायला पण छान दिसतायत आणि आता खायला पण चांगले लागतील. हे बघा, छान अशी गार्निश केली इथे मी. तर आता आपण हे बोंबील राईस आणि करीसोबत, कोलंबीच्या करीसोबत सर्व करू. इथे माझा कोलंबीचा रस्सासुद्धा बनवून झाला आहे बघा, छान अशी गार्निश केलेली आहे. त्यामुळे या खायला. बाय.